जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात बिबट्याचे थैमान, सतत दोन मानवाचे जीव घेतल्यानंतर अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात तळोदा वन विभागास यश. जय मल्हार न्यूज चॅनलच्या बातमीची दखल. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात सतत 2 दिवस मानवांवर हल्ले कारण जीवघेण्या बिबट्याला अखेर तळोदा वन विभागाच्या पथकाने दिनांक 16 मार्च 2025 रोजी रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास सरदार नगर शिवारातील थोगल्या पावरा यांच्या शेताच्या बांधाजवळ लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद केले आहे, मात्र या हल्ल्यांमध्ये ललिताबाई अशोक पाडवी आणि दीपमाला नारसिंग पाडवी यांचा या बिबट्यांच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे, शनिवारी गणेश बुधावल शिवारात ललिताबाई पाडवी यांचा आणि रविवारी रेवानगर शिवारात दीपमालाचा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाले होते, या सलग दोन घटनांमुळे परिसरातील ग्रामस्थ संतप्त झाले असून वन विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत उपाययोजनांची मागणी केली होती, परिसरातील ग्रामस्थांचा वन विभागाची कारवाई आणि ढम उपाययोजनाबद्दल तीव्र संताप व्यक्त होत असताना जय मल्हार न्यूज चॅनलने वृत्त प्रसारित करताच कुंभकर्ण निद्रेतील तळोदा वन विभाग खडाडून जागे होत वन विभागाने सरदार नगर आणि गणेश बुधावल शिवारात 6 ट्रॅप कॅमेरे, 3 CCTV, 1 drone camera आणि 7 पिंजरे बसवले, अखेर वन्यजीव संरक्षक पथकाने अथक प्रयत्नांनंतर बिबट्याला जेरबंद केले, तरीही नागरिकांमध्ये भीती कायम असून वन विभागाने अधिक सतर्क राहून भविष्यात अशा घटना टाळाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे, तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.